पण मी सांगेल, जरी तुमच्याकडून नाही मुलं अधिकारी होऊ शकले तरी चालेल, पण म्हातारपणी ते तुम्हाला व्यवस्थित सांभाळतील याची फक्त खात्री तुम्हाला आली पाहिजे. एवढे संस्कार लावा की म्हातारपणी तुम्हाला त्यांना व्यवस्थित सांभाळलं पाहिजे. आपण पाहतो आज आश्रम आहेत म्हाताऱ्या माणसांचे, वृद्धाश्रम आहेत. आहेत कशामुळे? कशामुळे आहेत? सून सासूबाईचा तिरस्कार करते म्हणून. जसं सुनाला वाटतं की माझ्या भाऊजाईनं माझ्या आईला व्यवस्थित सांभाळावं, वाटतं ना, सुनाला वाटतं माझ्या भाऊजाईनं माझ्या आई वडिलांना व्यवस्थित सांभाळावं, त्यासाठी अगोदर तुला तुझ्या सासू सासऱ्यांना व्यवस्थित सांभाळावं लागेल, तेव्हा ते तुमचं स्वप्न पूर्ण होईल. तेव्हा तुमची भाऊजाई तुमच्या आईवडिलांना व्यवस्थित सांभाळेल का? कारण मी पाहते पहा, काही उदाहरणंही पाहायला भेटतात की जे उदाहरणं ज्या वयात मुलीला जो त्रास व्हायला नाही पाहिजे तोही होतोय. अगदी वीस एकवीस वर्षाच्या वयामध्येच मुलाला सोडून द्यावं लागतं सासर. का? घरातली सासू वाईट वागते सुनाच्या सोबत. एकुलता एक मुलगा जरी असेल ना, मी उदाहरण पाहिलंय, खरं खरं आहे पहा उदाहरण. एकुलता एक मुलगा त्या मातेला मुलाचं लग्न करून दिलंय, पण तरी सुद्धा त्या आईला वाटत नाही की आपली सून टिकावी म्हणून, आपल्या सुनानं व्यवस्थित संसार करावा म्हणून. का? प्रॉपर्टीसाठी, लेकरासाठी कमवत नाही तर मग कमवता कशासाठी? संस्कार असे लावा की वृद्धपणी तुम्हाला तुमच्या मुला लेकरा बाळांना व्यवस्थित सांभाळलं पाहिजे. एक सुंदर असं उदाहरण सांगते पहा. एक व्यक्ती होता, जोपर्यंत बिना लग्नाचा होता, जोपर्यंत त्याचा विवाह झालेला नव्हता, लग्न झालेलं नव्हतं, तोपर्यंत फक्त आईच्या पुढं पुढं करायचा, आईच्या मांडीवर बसायचा. अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीस वय वर्ष आईच्या जवळ जाऊन बसणार, आईशिवाय जेवणही करत नव्हता. पण अगदी दोन तीन वर्षातच लग्न झालं. ज्यावेळी तेच आई वडील वृद्ध झाले, म्हातारे झाले, म्हातारे झाल्याच्या नंतर म्हाताऱ्या माणसाचा त्रास चालूच होत असतो पहा, सर्दी खोकला चालूच राहत असतं. पण सुनाला जर त्रास झाला ना तर ती सांगते, का हो म्हणे तुम्हाला मी पाहिजे का तुमचे आई वडील पाहिजे? असं मध्यभागीत जर गाठलं तर काय करावं त्या मातेनं, त्या मुलानं काय करावं? कारण एखाद्या सुनानं फक्त म्हटलं मालकाला की म्हणे तुम्हाला मी पाहिजे का तुमचे आई वडील, आई वडील नकोय म्हणाव तर अजून दहा पंधरा वर्ष जगणारे आई वडील सुद्धा आत्ताच मरतील का? ज्या मुलाला आपण आयुष्यभर सांभाळे, प्राण झेजत आलोत, ज्याच्यासाठी आपण कष्ट घेतले, तोच मुलगा आज म्हणतोय मला फक्त सून पाहिजे की जी चार दिवसात घरात आली.
त्या सुनबाईनं सांगितलं, त्या मातेनं सांगितलं, म्हणे तुम्हाला मी पाहिजे की तुमच्या आई वडील? त्यावेळेला सांगितलं तुला ल-, लईच त्रास होत असेल, गावच्या अगदी चार पाच किलोमीटर अंतरावरतीच वृद्धाश्रम आहे, मी त्या वृद्धाश्रमात माझ्या वडिलांना ठेवून येतो. वडिलाला डोक्यावरती घेतलं आणि चालत चालत निघाला. वृद्धाश्रम फक्त एकच किलोमीटर राहिलं होता. तो असतो ना दगड, ज्या दगडावरती किलोमीटर लिहिलेलं असतं, तिथेच एक थकवा आला म्हणून त्या मुलानं वडिलांना खाली टेकवलं आणि वडिलाच्या डोळ्यात पाणी आलं. पहा, वडिलांच्या डोळ्यात पाणी त्यासाठी आलं, म्हणे बाबा तुम्हाला मी वृद्धाश्रमामध्ये टाकतोय म्हणून वाईट वाटतंय का? मी तुम्हाला परत भेटायला येणार नाही याची भीती वाटते का, म्हणून तुम्ही रडतायत का? बापानं उत्तर दिलं. वडील म्हणतात, बाळा तू मला वृद्धाश्रमामध्ये टाकतोय याचं अजिबात दुःख वाटत नाही मला, किंवा तू मला भेटायला येशील नाही येशील तो तुझा प्रश्न, त्याचंही वाईट वाटत नाही. वाईट एका गोष्टीचं वाटतंय, आज ज्या दगडावरती, ज्या किलोमीटरच्या दगडावरती मी बसलेलो आहे ना, त्याच दगडावरती काही काळांपूर्वी माझ्या वडिलाला मी बसवलेलं होतं. पटकन बाळाच्या लक्षात आलं, म्हणे आपल्या आजोबांच्या वरती ती वेळ आली होती, तर म्हणून आज आजोबा वडिलांवरती ही वेळ आहे, आज वडिलांवरती ही वेळ आहे, तर आपले मुलं तरी काय संस्कार घेणार, माझ्यावरही तीच वेळ येणार. एका क्षणात वडिलाला परत उचललं, घरी घेऊन गेला. बायकोला म्हणे तुला राहायचं असेल तर राहा, नाहीतर निघून जा. जर ठामपणे मुलांना जर सांगितलं तुला जर राहू वाटलं तर राहा, पण माझ्या आई वडिलांना नाही सोडणार मी, तर काहीच करू शकत नाही ती. मला सांगायचंय काय, असे संस्कार लावा की तुम्हाला तुमच्या मुलाला संस्कार लावल्याच्या नंतर असं वाटलं पाहिजे की म्हातारपणी ते आम्हाला व्यवस्थित सांभाळतील. संस्कार लावायचे कोणते? शाळा शिकण्याचे, लहानपणी बोलण्याचे. कारण काही काही मुलं एवढे विचित्र असतात, दहावी अकरावीला गेले तरच ते व्यसन करायला लागतात. पहा, असे पाहिलेत आम्ही, दहावी अकरावी बारावीतच ते व्यसन करायला लागतात. व्यसन केलं की मग यांचं ठरलेलंच आहे, परत त्यांना वृद्धाश्रमच दाखवतात, दुसरा काहीच विषय नाही. संस्कार लावायचे तुम्हालाही वाटत असेल आमच्या सुनानं संस्कारी व्हावं, तिनं आम्हाला व्यवस्थित सांभाळावं, त्यासाठी अगोदर सासूबाईला नीट वागावं लागेल, तिला नीट व्यवस्थित राहावं लागेल, सुनाला तिला सांभाळावं लागेल. काल परवाच्या दिवशी सांगेल पहा, ज्या घरी आम्ही राहतो असं वाटत नाहीत की त्या सासू सुना आहेत म्हणून, अजिबात वाटत नाही, मायलेकीसारख्या राहतात.
सून सुनासमोर सुनाचं कौतुक करणं ही नवलाची गोष्ट नसते, मी सांगेल पहा. सुनाच्या तोंडावर सुनाचं कौतुक करणं ही नवल नसतं. ज्यावेळी सून नसतानाही सुनाचं कौतुक आमच्या तोंडावर करणं, त्यावेळेला त्या आईला म्हणलं, आई तुम्ही अगोदर सुनबाईला तुमच्या लेकीप्रमाणे सांभाळतायत म्हणून ती सून तुम्हाला आई वडिलांप्रमाणे सांभाळते.